ठीक आहे.
माऊली, काय सांगाल आपण या पालखी महोत्सवाबद्दल? कशा प्रकारे तुर्भे पंचक्रोशीमध्ये तुर्भे लक्ष्मीनारायण मंदिरात जो अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे त्याबद्दल आपण काय सांगाल आमच्या दर्शकांना?
अनादी कालापासून चाललेला अखंड हरिनाम सप्ताह पंचकृषीमध्ये पहिला हा सप्ताह आहे. म्हणजे तुर्भे बुद्रुक छत्रपती शिवाजी चौक लक्ष्मीनारायणचं मंदिर हे पहिल्या प्रथम बांधलं गेलं, तेव्हा कुठेही सप्ताह नव्हता हे पंचकृषीमध्ये, बाकी असतील परंतु सर्व पंचकृषीमध्ये हा सप्ताह हा पहिला सप्ताह असल्यामुळे त्याचं जे वातावरण आहे ते वातावरण ज्याला निर्मिती आपण म्हणतो ती अनादिकालापासून चाललेली ही पायवारी आहे. पायवारीमध्ये देव असतो, देव रांगत असतो, आपणाच नामचिंतन असल्यानंतर ज्या विनयकरी असेल त्याच्या मागे पुढं देव उभा असतो, पालखीच्या मागे पुढं देव उभा असतो. आणि ही वारी 1754 असो 1600 असो तिथपासून चाललेली ज्ञानोबारायांनी पहिली शंकराने भगवान शंकरांनी केली. शंकरांनी भगवान केल्यानंतर 9 लाख लोक होते. जाता जाता वाखरीच्या ठिकाणी गेल्यानंतर जी पार्वती तिला फेसाचा गोंडा आला म्हणून तिथं तिला वाखरीला तिची स्थापना केली, तिला पद्मिनी नाव दिलं. नंतर पुढे गेली, नंतर महाद्वारामध्ये नंदीच्या तोंडातून फेस आला आणि म्हणून मारुतीचं मंदिर आहे महाद्वारामध्ये, तिथं नंदीची स्थापना केली. वास्तविक शंकराच्या मंदिरामध्ये नंदी असतो, पण तिथं शंकराचे आपल्या नंदीची स्थापना केली. नंतर पुढे गेल्यानंतर गर्दी खूप होती म्हणून गणपतीला दरवाजावरती स्थापना केलं आहे आणि भगवान शंकराने एकट्याने ती वारी केली. वारी पूर्ण झाल्यामुळे नंतर ज्ञानोबरायांनी मागणं केलं निवृत्तीनाथाकडं, देवा आता एकट्याचा खेळ नाही, निवृत्तीना ज्ञानदेव सार चोदविले. आणि मग वैष्णवांची मांदी मेलविली ज्ञानोबारायांनी ती. आणि मग ज्ञानोबाराय हे palkhi_sohla घेऊन आळंदीला पंढरपूरला जायचे. पंढरपूर हिस्ट्री पाहिले असं ज्ञानोबारायांनी ओळखल्यानंतर जो आपण तुम्ही आम्ही नवस केला होता आईच्या उदरामध्ये, तो नवस जाऊन महाद्वारी फेरीला आणि जन्ममरणाचा फेरा
माऊली, आम्ही तुम्हाला थोडक्यात विचारतो की हा जो लक्ष्मीनारायण सप्ताह आहे, आज ही जी आपण पालखी मिरवणूक काढली तर ती कशा पद्धतीने आणि कशाबद्दल काय?
पालखी म्हणजे सांगताचं कीर्तन झालं.
हां.
कुणी जरी आपल्याला विचारलं तुमचा सप्ताह संपला का, तर संपला म्हणायचं नाही, त्याची सांगता झाली कारण पुढच्या वर्षी पण सप्ताह आहे. पालखीमध्ये देव काय करत असतो, एकदा लाह्याची म्हणजे खिरापत घेतली तुमचं भोजन झालं का देव प्रदक्षिणा केल्याशिवाय आपल्या मूर्तीमध्ये साकार होत नाही. आणि म्हणून अखंड त्यांचं नाम ज्ञानबा म्हणजे भक्ताचं भजन देवाला आवडतं, म्हणून ज्ञानबा तुकाराम हे भजन असतं दिंडीमध्ये. आणि म्हणून देवा संत महात्म्यांचं भजन हे देवाला अतिप्रिय आहे. भक्ताहुनी देवा आवडते काय, किंवा ज्ञानदेव माझा सखा असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारे स्थिती असल्यावर जोपर्यंत पालखी मिरवणूक नामचिंतन होत नाही, जे मार्गस्थ काय देव आहे, दुलदेव असो, मारुती असो, कोणी असो, त्यांचं अभंग चिंतन होतो, आरती केली जाते आणि आरती केल्यानंतर हा भाग त्याचा प्रश्न निर्माण होतो.
पुढे जाणं भाविक गेले संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, तिकडे उभे राहा.
आणि ज्यावेळी पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, आपण काय आपले शक्य नाही, पण आपण त्याच्या आशीर्वादाने पूर्ण केला, अभंग होतो, आरती होते आणि मग देव आपल्या मूर्तीमध्ये आरूढ होतो.
आपण जो हा अखंड हरिनाम सप्ताह झाल्यानंतर आज ही पालखी मिरवणूक काढली, तर तिच्याबद्दल आपण काय सांगाल? थोडक्यात सांगायचं.
हा माऊलीच्या दृष्टिकोनातून जर केला, जसं माऊलीला आपण पंढरपूरला नेतो, माऊलीला पंढरपूरला नेतो पालखी सोहळ्यातून जातं, तर ते जगाला वाटलं पाहिजे ना की देव हा एखाद्या झोळीमध्ये जाणार देव नाही आहे ना, देव हा पालखीतून जाणार नाही, देवाला शोभा आणलं पाहिजे. म्हणून मागे आत्ता माऊली म्हटलं की देव मागे पुढे उभा राहतो, तो कशा श्रेष्ठ, तर या असणाऱ्या भगवंताच्या या राजद्वारामध्ये असतो हा. म्हणून आपल्या या गावामध्ये किंवा आपल्या गावाच्या परिसरामध्ये असणाऱ्या चतुर्सीमा आहेत, ह्या चतुर्सीमेमध्ये भगवंत नांदावा, भगवंत राहावा आणि प्रत्येकाच्या घरोघरी देव फिरावा, म्हणून सांगता ही देवाची या.
क्या बात आहे. धन्यवाद माऊली.
हे पायऱ्या ना सांभाळून.
संभालो का?
घेऊ का?
काय नाही दादा, हम्म.
सावकाश. बरं आहे ना?
हो हो.
इकडून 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 इकडून.
आपण पाहताय कशा प्रकारे हा पालखी महोत्सव चाललेला आहे. लक्ष्मीनारायण मंदिरातील सप्त्याची सांगता झालेली आहे आणि गावातून प्रत्येकाच्या घरोघरी ही अशा पद्धतीने पालखी घेऊन जात आहेत. ए दादा.